रामकृष्ण हरी मित्रांनो, मी संदीप दातके Rajyog News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहोत. आज अ, अकोले येथे हरिश्चंद्र हॉस्पिटल व S M B T hospital यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर व हृदयविकार शिबिर या ठिकाणी संपन्न झाले. विशेष म्हणजे दरवर्षी हे आरोग्य शिबिर या ठिकाणी भरवलं जाते आणि डॉक्टर श्री व सौ भानकोळी यांच्या आयोजनातून खरं तर हे अकोले तालुक्यातील सर्व पेशंटसाठी हे शिबिर भरवलं जात आहे. जवळपास या शिबिरामध्ये सव्वाशे लोकांनी यामध्ये सहभाग घेतला आणि हा सहभाग जरी घेत असेल तर या ठिकाणी टू डी इको ज्यावेळेस या ठिकाणी करण्यात आला, फक्त आणि फक्त पाचशे रुपयामध्ये हा टू डी इको करण्यात आला. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी संदीप दातके Rajyog News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहोत. आज अ, अकोले येथे हरिश्चंद्र हॉस्पिटल व S M B T hospital यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर व हृदयविकार शिबिर या ठिकाणी संपन्न झाले. विशेष म्हणजे दरवर्षी हे आरोग्य शिबिर या ठिकाणी भरवलं जाते आणि डॉक्टर श्री व सौ भानकोळी यांच्या आयोजनातून खरं तर हे अकोले तालुक्यातील सर्व पेशंटसाठी हे शिबिर भरवलं जात आहे. जवळपास या शिबिरामध्ये सव्वाशे लोकांनी यामध्ये सहभाग घेतला आणि हा सहभाग जरी घेत असेल तर या ठिकाणी टू डी इको ज्यावेळेस या ठिकाणी करण्यात आला, फक्त आणि फक्त पाचशे रुपयामध्ये हा टू डी इको करण्यात आला.
नमस्कार, मी राम मनोहर तळेकर, राहणार पाडाळणी, तालुका अकोला, जिल्हा अहिल्यानगर. मी आज एकशे चाळीसावा एकशे चाळीस वेळा रक्तदान भानकोळी सरांच्या भानकोळी मल्टीस्टेट हॉस्पिटलमध्ये इथं मी आज केलं. मी एकोणीसशे ब्याण्णव साली दहावीची परीक्षा दिली. प्रथम प्रथम रक्तदान माझ्या गावातील एका अ, अत्यंत अडचणीच्या महिलेसाठी मी रक्तदान केलं होतं. आणि त्यानंतर मी भरपूर वेळा, एकशे चाळीस वेळा म्हणजे भरपूर वेळा मी वर्षातून तीन तीन चार चार वेळा पण रक्तदान केलं. मला त्याची आवड निर्माण झाली, कारण मी माझ्या शिवाई फाउंडेशन मार्फत समाजातील अत्यंत गरीब होतकरू लोकांसाठी काम करत आहे, शिक्षणासाठी काम करत आहे. त्याची आवड असल्यामुळं गरिबाचं दुःख आपल्याला जवळून दिसतं आणि अत्यंत गरीब गरीब कुटुंबातील लोकांचा लोकांना जे रक्तासाठी धडपड करावं लागते मिळवण्यासाठी, ती होऊ नये म्हणून मी आतापर्यंत एकशे चाळीस गरीब गरिबांसाठी रक्तदान केलं. आणि आज सरांच्या भानकोळी सरांच्या हॉस्पिटलमध्ये आज मी एकशे चाळीसावा माझा रक्तदानाचा इथं मी पिशवी दिली. आणि मी समाजातील युवकांना आव्हान करतो की आपणही रक्तदान करून, कारण रक्तदान करणे हे सर्व सर्वश्रेष्ठ दान जे आहे ते रक्तदान आहे आणि आपल्या समाजासाठी, देशासाठी, गावासाठी हे महान कार्य आपण करावं.
आज आमच्या हरिश्चंद्र मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरमध्ये हृदयविकार शिबिर, त्याचप्रमाणे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला होता. त्या निमित्त मी राम तळेकर यांना फोन करून ब्लड डोनेशनसाठी विनंती केली, तर राम तळेकर लगेच येऊन ब्लड डोनेट केलं व त्यांचं एकशे चाळीस वेळा आतापर्यंत ब्लड डोनेशन आमच्या हॉस्पिटलला संपन्न झालं. त्या निमित्त मी राम तळेकर यांचं मनोमन आभार अभिनंदन करतो व आभार मानतो. जेव्हा माणूस अडचणीच्या संकटाच्या काळात येतो तेव्हा प्रत्येकाच्या मनात राम हा शब्द येतो आणि अशा वेळेस आताच्या बदलत्या राहणीमान, वाढणाऱ्या सुखसुविधा याच्यामुळे जे रक्तक्षयाचे आजार आहेत, थॅलॅमस थॅलेसेमियाचे आजार आहेत किंवा ॲक्सिडेंटमध्ये अनेकांना रक्ताची गरज भासते, अशा वेळेस रक्ताची नितांत गरज राहते. अशा वेळेस आपल्या राम तळेकर सारखे आपल्या तालुक्यात अनेक राम तयार झाले, नवीन पिढीतले राम तयार झाले आणि ब्लड डोनेशन केलं तर नक्कीच आपल्या समाजामध्ये आपल्या आजूबाजूला ज्यांना रक्ताची गरज आहे त्यांची जी गरज पूर्ण होईल व त्यांना जे त्यांचा आजार आहे ते अधिक सुखकर होतील. म्हणून मी रामसारखे अनेक तरुण तयार झाले पाहिजे असे तालुक्यातील तरुणांना विनंती करतो व रक्तदान करावे हे सर्वश्रेष्ठ दान आहे. मी मनापासून राम तळेकर यांना यांचं अभिनंदन करतो व भावी कार्यास शुभेच्छा देऊन थांबतो.